हे बघा, आम्ही चाललोय उरुस उरुस हो. हे बघा गाईज, आम्ही चाललोय उरुसमध्ये. चला बघूयात आपण पुढे. बाय. आम्ही आम्ही तर बघा, आम्ही बाय कर. गाड्या पळत आहेत बघा. चला, आपण उरुसमध्ये जाऊया ताथोड्यात. चला, पुढे बघूया आपण. चाललोय आम्ही.
हे बघा, किती स्वस्त होतं, खूप स्वस्त होतं गाईज हे सगळं. आणि तुमच्याकडे असा उरूस असतो का गाईज? प्लीज कमेंट करून सांगा. हे बघा, पाय 100 रुपयाला तीन होते.
निघाला ना.
अवनी कशी करत होते, अवनीला बोलून पाहिजे होतं. हे बघा, बघा, चपल्या तर बघा किती छान छान आहेत, 150-150 रुपयाला. ड्रेस होते 500ला दोन. टॉप आणि पॅन्ट होते 200. बघा, लहान लेकरांचे सुद्धा कपडे होते गाईज, किती छान होते बघा. गाड्या, खेळणी होते सुद्धा. खूप गर्दी, गरम तर एवढं होत होतं ना.
आमच्याकडे कुठलीही खेळणी, लेझर 100 रुपये, टेडी बेअर 100 रुपये, बाहुली 100 रुपये. या या सेल.
उधर जाते समय अवनी को चड्डी देखने का है.
प्रत्येक वस्तू तिथं होती घरातली, नाही का? खायला सुद्धा होतं, नूडल्स, मंचुरियन होतं. आणि हे बघा, भेळ, भेळ सुद्धा होती, पाणीपुरी. हे बघा, गाडी किती छान होते बघा ना. ते कसं हे करून दाखवत होते सगळे. हे बघा, खायसाठी गाड्या. हे बघा. गळ्यातले, कानातले. बघा, गर्दी किती होती. हे बघा, बॅग सुद्धा होत्या 100 रुपयाला. कमेंट करून सांगा गाईस, तुमच्याकडे असा उरूस असतो का? हे बघा, ब्लाऊज होते आयते रेडीमेड, नाही का? हे बघा. टेडी, गळ्यातले, कानातले. हे बघा, टॅटूचं बी होतं. घरातली प्रत्येक वस्तू तिथं होती आणि कानातले, गळ्यातले. हे बघा, ड्रेस किती छान होते. क्लिपा ते 10.
कितीला आहे? काय काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं?
मेकअपचं सुद्धा सामान होते, मेकअप किट होते, लिपस्टिक नाही का छान छान होते.
मोबाईल 100 रुपये, धनुष्यबाण 100 रुपये,
आणि हे बघा, ब्रेसलेट तर किती सुंदर होते, लय मस्त होते गाईज.
डंपर 100 रुपये, ट्रॅक्टर 100 रुपये,
हे बघा, 100-100 रुपयाला होते फक्त.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
मी दाखवत होते तुम्हाला कसं नाही का, किती मोठा मेला होता बघा.
काय काय करती ए? काय करती? इथं हाय कर, हाय कर, हाय कर.
आम्ही कशी करत, आम्ही कशी गप सगळीकडे बघत होती. सगळे लेकरं पुंग्याचे वाजवत होते ना, इकडं तिकडं नाही का नुसतं ओढत होते. हे बघा किती मस्त ना गाईज, ते झांज पाण्यात किती छान सोडली होती. हे बघा मेकअप किट किती छान छान होते. लिपस्टिक, चपल्या तर किती छान छान होत्या, 100-100 रुपयाला होत्या गाईज.
ओ कितने का छोटा?
हे बघा, लिपस्टिक तर किती छान होते. आणि हे काय होतं काय माहित नाही गाईज, ते नाही का लाकडी असं नाव होतं का काय होतं माहित नाही.
भेजते का तुमको?
बघा बांगड्या 50-50 रुपयाला, पडदे होते ताट्यावरचे नाही का. खूप गर्दी, इतकी गर्दी, गरम तर एवढं होत होतं ना. हे बघा ब्लाऊज रेडीमेड किती छान वाटत होतं ना. काय घ्यायचं आणि काय ठेवायचं काहीच कळत नव्हतं. हे बघा कप तर किती मस्त होते. बघा रबर बँड किती छान छान होते बघा ना. आणि हे लोणच्यासाठी खास किती छान भांड होतं ना तिथे. इथे पुण्यात असं नाही का जास्त करून भेटत नाही. हे बघा ड्रेस होते नाही का, सगळीकडे ड्रेसच होते जास्त करून.
500ला दोन का?
500ला 2.
कावनी काय घ्यायचं तुला? बेल्ट घ्यायचं तुला?
किती छान बेल्ट होते बघा ना ते.
बेल्ट
हे बघा कंगवा सुद्धा होता 10-10 रुपयाला, क्लिपा आणि टिकले सुद्धा होते, किती छान होते टिकले नाही का चंद्रकोरचे ते. हे बघा खूप गर्दी होती, इतकी गर्दी होती ना, हालायला सुद्धा जागा नाही. आणि शेवटचा दिवस होता आणि आम्हाला काही प्रसाद भेटलेला नव्हता, काहीच नाही. आम्ही बघायला गेलो होतो तिथं, सगळं नाही का संपलं होतं, परत बनवत होते ते.
कितने का?
शाबूची खिचडी होती नाही का. हे बघा लय गर्दी होती. बॅग किती छान छान आहे ते बघा. खेळायला तर एवढं आद्विक नव्हता, नाही तर आद्विक मागच लागला, माग नाही का मागं लागला असता, हे घे ते घे ते घे. आदू गावाला गेला होता.
गरम.
बघा गर्दी तर किती छान मास्क होते ना, बघ किती मस्त आहेत.
कितने का है?
बघा गळ्यातले तरी 100-100 रुपयाला, किती छान आहेत बघा.
हा 100.
डिझाईन तर एवढे छान छान होते ना लई. ते बघा घरातली सगळं प्लास्टिक 10-10 रुपयाला ते बघा खायला किती छान छान. आणि बघा आता आपण ना मंदिरात जाऊया. बघा किती छान आहे.
गाड्या किती छान होत्या बघा. अंगठ्या. हे बघा मंदिर नरसिंहाचं नाही का, किती मस्त सजवलं होतं त्याला, लय भारी वाटत होतं नाही का, किती छान वाटत होतं बघा. पण आम्हाला काय आत जायला नाही का भेटलंच नाही, त्यामुळे आम्ही बाहेरूनच नाही का पाया पडून आलो होतो. हे बघा किती छान आहे, आतमध्ये गर्दी होती खूप. हे बघा किती छान कुत्रे होते बघा ना, डॉग किती मस्त वाटत होते ते नाही का, त्याची मान अशी डुब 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 किती करते. हे बघा कपडे. मग आता आम्ही ना घरी जात होतो, जाता जाता व्हिडिओ काढला होता बघा किती छान आहे नाही का कपड्याचा. इकडे लेगिन्स टॉप प्लाझो नाही का. हे बघा आता आम्ही जातोय गाडी.
घरी बाय बाय कर अवनी, बाय कर, बाय.
अवनी कशी बाय करत होती. हे बघा आम्ही चाललो होतो आणि ते आमचे नाही का शेजारचे होते ना, ते आले, त्यांचे मिस्टर आले होते घ्यायला आम्हाला.
भेटते ना
टेम्पोमध्ये बसलो होतो.
अवनी.
हे बघा अवनी कशी बघत होती, हे किती छान वाटत होतं नाही का रोड.
आलो आम्ही घरी आत्ता. हे बघा मी कपडे काढले होते. अवनी बघा, अवनीचं कसं चाललंय फिरायचं. हा ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे बघा बाय बाय कर अवनी, अवनी बाय कर, अवनी बाय कर, अवनी खेळते, बाय कर अवनी.